पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 1. पस्तिसावे पलायन. नव्या संघर्षाची सुरुवात. इन्स्पेक्टर आनंदरावांनी आपल्या अधिकृत रिपोर्टात लिहिले होते, झुंजारने सभ्यतेचा पांघरलेला बुरखा फेकून आपण कायद्याची तमा न बाळगणारे एक उठावगीर आहोत असे जाहीर केले असले तरी त्यामुळे त्याला पकडणे पूर्वीपेक्षा सोपे जाणार नाही. आतापर्यंत त्याच्याशी माझा जो संबंध आला आहे त्यातील प्रत्येक प्रकरणातील त्याने हेरलेल्या सावजाची एक तर त्याच्याविरुद्ध तक्रार करण्याची हिंमत होत नाही किंवा आपण तो गुन्हा घडला त्यावेळी आसपास कुठेही नव्हतो असे सिद्ध करणारा अभेद्य पुरावा झुंजारजवळ असतो असा माझा अनुभव आहे. शिवाय झुंजारजवळ जी काही साधने आहेत त्यांच्याशी आपली संघटना यशस्वी मुकाबला करू शकत नाही. तो अत्यंत बुद्धिमान आहे, यांत्रिक करामती करणारा आहे आणि अतिशय धाडसी व शूर आहे. या शहरात त्याने आपली कारकीर्द सुरू केल्यापासूनच त्याला एकदा तरी अटक करण्याची माझी इच्छा मी पूर्ण करू शकलो नाही, कारण त्याच्याविरुद्ध आम्ही गोळा केलेला पुरावा प्रत्यक्ष प्रसंगी निरर्थक ठरतो आणि आम्हीच हास्यास्पद ठरतो. आनंदरावांनी या रिपोर्टात आणखीही बरेच लिहिले होते, पण त्या सर्वाचा सारांश एवढाच होता की झुंजारला कायद्याच्या कचाट्यात पकडणे ही त्यांच्या मते अशक्य कोटीतील गोष्ट होती. या रिपोर्टामुळे आनंदरावांचे अर्थातच समाधान झाले नव्हते आणि ज्यांना तो रिपोर्ट सादर करण्यात आला त्या कमिशनरांचेही समाधान झाले नव्हते. त्यांनी आनंदरावांना अगदी स्पष्ट शब्दात तसे सांगितले होते. साहेब आनंदरावांवर अतिशय रागावले होते आणि त्यांनी आनंदरावांची कडक शब्दात हजेरी घेतली. त्यावेळी तेथे इतर अनेक अधिकारी होते आणि ते सर्व गालातल्या गालात हसत आहेत असे आनंदरावांना वाटल्यामुळे ते मनापासून साहेबांपेक्षाही झुंजारवर जास्त संतापले होते. अर्थात झुंजारला आनंदरावांच्या किंवा त्यांच्या साहेबांच्या रागाची पर्वा नव्हती. तो विजयासह अगदी मजेत होता. तो कुणाबद्दल चिंता करीत नव्हता. मात्र इतर अनेक जण त्याच्याबद्दल चिंता करीत होते आणि विचारही करीत होते. खुशाल सिंग त्यापैकी एक होता. तो आता आर्थर रोड तुरुंगात त्याच्यावर भरण्यात आलेल्या खटल्याबद्दल विचार करीत होता. त्याची स्वतःच्या आयुष्याविरुद्ध तक्रार होती आणि झुंजारविरुद्धही होती. आपल्या नशिबाने आपल्याला कधी हात दिला नाही, उलट पदोपदी तोंडघशीच पाडले असे तो मानित होता आणि त्याचे ते म्हणणे बरोबर होते. मुंबईत चोरून आणलेल्या बेकायदेशीर हिऱ्यांच्या मोठ्या पार्सलाचा अर्धा भाग त्याला मिळणार होता. पण आता तुरुंगाच्या अधिकाऱ्याने त्याच्या जवळची जी रक्कम आपल्याजवळ जमा केली होती ती अवघी 5 रुपये 14 आणे भरली होती. खुशाल सिंगाप्रमाणेच पोलीसही झुंजारबद्दल विचार करीत होते आणि त्यातल्या त्यात आनंदराव जास्त विचार करीत होते. खरे म्हटले तर त्यांना खुशाल सिंगच्या दुर्दैवाबद्दल मुळीच सहानुभूती वाटत नव्हती. पण तुरुंगातील कोठडीत त्याच्याऐवजी झुंजार बसायला हवा होता असे मात्र त्यांना मनपूर्वक वाटत होते. आनंदरावाप्रमाणेच CIDचे जे 3 डझन अधिकारी झुंजार जेथून मुंबई बाहेर निसटण्याची शक्यता होती अशा अनेक ठिकाणी दबा धरून बसले होते, त्यांचीही त्याला पकडून त्या तुरुंगाच्या कोठडीत बंद करण्याची इच्छा होती. तेही झुंजारचा सारखा शोध करीत होते, पण त्यातून काहीच निष्पन्न झाले नव्हते. पण झुंजार त्यांच्या डोक्यापासून 10,000 फुटांवर वरून ढगात मिसळून हवेतून तरंगत केव्हाच मुंबईबाहेर गेला होता. आणि तो एकटाच गेला नव्हता. त्याच्याबरोबर त्याचे स्वातंत्र्य, गेल्या 10 वर्षात त्याने निरनिराळ्या मार्गाने कमावलेली सर्व संपत्ती आणि विजयाही होती. आनंदरावांना वास लागण्यापूर्वीच त्याने आपले सर्व पैसे बँकेतून काढून घेतले होते. तो बँकेतून बाहेर पडल्यानंतर एका मिनिटाने आनंदराव तेथे पोहोचले होते. हे सर्व झुंजारबरोबर होते आणि त्याशिवाय त्याच्या खिशात 10 लक्ष रुपये किमतीच्या हिऱ्यांचे पार्सलही होते. एवढे सर्व बरोबर असल्यानंतर झुंजारला जगातील चारी दिशा मोकळ्या होत्या. झुंजारसाठी केवळ मुंबई शहराचीच नाकेबंदी करण्यात आली नव्हती, तर भारतातील सर्व विमानतळे, बंदरे आणि रेल्वे स्टेशने यावर ठिकठिकाणचे पोलीस डोळ्यात तेल घालून नजर ठेवीत होते. त्याशिवाय भारताबाहेरचे सिलोन, ब्रह्मदेश, आफ्रिका, मलाया, सिंगापूर इत्यादी अनेक देशांचे पोलीस मुंबईच्या पोलिसांच्या सूचनेवरून झुंजारचा शोध करीत होते, पण झुंजार कुणालाही दिसला नव्हता. कोलंबो येथील पॉल नावाच्या एका व्यापाऱ्याने त्या हिऱ्यांबद्दल 7 लक्ष रुपये देताना झुंजारला पाहिले होते, पण तो ती माहिती देण्यासाठी पुढे आला नव्हता, कारण त्याला त्या व्यवहारात 3 लक्ष रुपयांचा फायदा झाला होता. आणि झुंजारने मुंबईतून पलायन केल्यानंतर त्याला प्रत्यक्ष पाहणारा पॉल हा शेवटचाच माणूस होता. त्यानंतर 3 आठवड्यांनी झुंजारने कन्याकुमारीपर्यंत प्रवास केला होता आणि त्याला त्या ठिकाणी त्याचा मित्र अमीर भेटला होता. तो प्रवास त्याच्याबरोबर असलेल्या विजयने जणू काय स्वप्नात असावे त्याप्रमाणे केला होता, कारण झुंजारने त्यासाठी किती गाड्या बदलल्या, किती मोटारींचा उपयोग केला याचे तिला भानच राहिले नव्हते. शेवटी ते जोडपे गोव्यात झुंजारच्या जन्मभूमीत पोहोचले होते आणि तेथेच प्रस्तुत कथेची सुरुवात झाली होती. ते सर्व प्रकरण म्हणजे अमीरने अगदी सुरुवातीपासून केलेल्या चुकीचे फळ आहे असे झुंजारचे म्हणणे होते, कारण त्या विशिष्ट रात्री त्या तिघांनी एका हॉटेलात एकत्र भोजन केले होते आणि जेव्हा ते आपल्या मुक्कामाकडे परतले तेव्हा बरीच रात्र झाली होती आणि चांगली झोप काढण्यापलीकडे झुंजारच्या मनात निदान त्यावेळी तरी दुसरा कोणताही विचार नव्हता. सुरुवात झाली तीसुद्धा अगदी अचानक अशी होती. प्रचंड धरणाच्या भिंतीवर नेमका बॉम्ब आदळावा आणि भिंतीला फार मोठे भगदाड पडून आजूबाजूचा प्रदेश क्षणार्धात जलमय व्हावा तशा प्रकारे ते घडले होते. आपण त्यावेळी त्यात न अडकण्याची शक्य ती खटपट केली होती. सर्व मोह टाळला होता, पण अमीरने आपणाला त्यातून बाहेर पडण्याची संधीच दिली नाही असे झुंजार शपथेवर सांगत होता. त्या त्रिकुटापासून अवघ्या डझन यार्डावर असलेल्या पुलावर 4 माणसे एकमेकांबरोबर लढत होती आणि त्यामुळे सारखी दारुड्याप्रमाणे झोकांड्या देत होती. झुंजार अगदी स्तब्ध उभा राहून त्यांच्याकडे टक लावून पाहत होता. त्याचा डावा हात विजयच्या खांद्यावर होता आणि उजव्या हाताने त्याने अमीरचा डावा हात पकडला होता.
ते हॉटेलातून बाहेर पडल्यानंतर गप्पागोष्टी करीत चालतच तेथे पोहोचले होते आणि जणू काय बॉम्ब पडावा त्याप्रमाणे अचानक सुरू झालेल्या त्या झटापटीकडे काही न बोलता अगदी शांतपणे पाहत उभे राहिले होते. आणि त्यावेळीही झोप घेण्यापलीकडे झुंजारच्या मनात दुसरा विचार नव्हता, हे अगदी सत्य होते. एका क्षणापूर्वी त्यांना फक्त एकच आणि छोटासा निरुपद्रवी माणूस समोरून जात असलेला दिसला होता आणि आता तोच त्या झटापटीचे मुख्य केंद्र बनला होता. तो छोटासा माणूस त्यांच्यापुढे त्या पुलाजवळ पोहोचला होता. त्याच्या हातात एक छोटीशी बॅग होती. त्याने पूल चढण्यास सुरुवात केली नाही. तोच आतापर्यंत अंधारात लपलेली तीन माणसे बाहेर पडून त्याच्यावर तुटून पडली होती. त्यांनी त्याला पुलाच्या एका भिंतीवर दाबून धरले होते आणि त्यांनी त्याचा प्राण घेण्याचा प्रयत्न चालविला होता. झुंजारच्या ओठातून एक शीळ बाहेर पडली. नंतर अमीरने आपला हात त्याच्या पकडीतून सोडविला होता आणि त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले होते. आपण हे सहन करायचे की नाही हे मला समजत नाही, अमीर म्हणाला. झुंजार मन डोलावीत म्हणाला, मलाही त्याबाबत शंका वाटते. झुंजार विचार करीतच पुढे झाला. पुलावरील ती झटापट आता बरीच जोरात चालली होती. श्वासोच्छ्वासाचे, धापांचे आणि ठोशांचे आवाज ऐकू येत होते. अधूनमधून वेदनायुक्त विव्हळण्याचे आवाज ऐकू येत होते आणि पुढे जाणाऱ्या झुंजारला विजयने आपला हात अद्याप घट्ट पकडला आहे याची अंधुक जाणीव झाली होती. भलत्या भानगडीत पडायचे नाही असे तुम्ही ठरविले आहे ना? तिने विचारले. झुंजार थांबला. तो तिच्याकडे वळला आणि त्याने जणू काय स्वप्नात असावे त्याप्रमाणे हास्य केले. त्याच्या कानात त्या झटापटीचे आवाज घुमत होते. ते आवाज म्हणजे त्याच्या दृष्टीने मधुर संगीत होते आणि ते ऐकण्यात तो भानरहित झाला होता. होय विजू, कोणत्याही भानगडीत पडायचे नाही असे मी ठरविले आहे. पण मला फक्त हा काय प्रकार आहे ते पाहायचे आहे. त्यांच्या हातून काही भलते सलते घडू नये अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी हळुवारपणे त्यांची समजूत पटविण्याचा किंवा तसलेच काही करण्याचा प्रयत्न करणार आहे. झुंजारला त्या भानगडीत भाग घ्यायचा नव्हता. नुकत्याच जन्मलेल्या लहान मुलाप्रमाणे त्याच्या मनात त्यावेळी कोणताही वाईट विचार नव्हता. हळुवारपणे पण चिकाटीने ती भानगड मिटवायची, त्यांच्यातील सद्भावनांना आवाहन करावयाचे आणि अशा प्रकारे माणुसकीने ती भानगड मिटवायची असा त्याचा त्यावेळी बेत होता. विचार करीत झुंजार प्रत्यक्ष रणक्षेत्राजवळ पोहोचला. अमीर केव्हाच त्या झटापटीत अदृश्य झाला होता आणि त्यामुळेच की काय त्या लढाईला नवा आणि जोरदार रंग चढला होता. झटापटीचा वेग इतका वाढला होता की कोणत्या पक्षाचा कोण हे ओळखणेही अशक्य होते. म्हणून झुंजारने विचार करीत आपला एक हात आत घुसविला आणि त्याच्या हाताला एक जाड मान सापडली आणि त्याने ती पकडून त्या मानेच्या मालकाला बाहेर खेचले. अर्धक्षणच त्या दोघांनी तेथल्या अंधुक प्रकाशात एकमेकांकडे डोळे वटारून पाहिले आणि इतक्या घाणेरड्या चेहऱ्याचा माणूसच आपल्या हाती लागावा याबद्दल झुंजारला खेद झाला आणि त्यामुळेच ती घाण शक्य तितक्या लवकर स्वतःपासून दूर करावी अशा सदिच्छेने आणि केवळ प्रयोगादाखल त्याने त्या माणसाच्या नाकावर ठोसा मारला. त्या ठोशामुळेच झुंजारने आतापर्यंत जो चांगले वागण्याचा निश्चय केला होता तो त्या माणसाप्रमाणेच धुळीला मिळाला होता. मानसशास्त्रज्ञ तुम्हाला सांगतील की सदा साहसाला आतुरलेला आणि स्वतःच्या शक्तीची रग संधी मिळताच जिरवणारा माणूस अशा प्रसंगी तसल्या झटापटीपासून दूर राहणे अशक्य असते आणि तो झुंजार ठोसा म्हणजे रणक्षेत्रावर फुंकली जाणारी तुतारी होती. त्याबरोबर झुंजारचे रक्त सळसळले होते. कोणत्याही भानगडीत पडायचे नाही असे जे त्याने ठरविले होते त्यावर अक्षरशः पाणी पडले होते आणि तो सर्व दोष अमीरचा होता, कारण त्यानेच आपण ते सहन करायचे की नाही असा निष्कारणच प्रश्न विचारून झुंजारला त्या प्रकरणात ओढले होते. झुंजारच्या जीवनातील एका साहसमय संघर्षाची सुरुवात अशा प्रकारे झाली होती आणि त्याला त्याचा मित्र अमीर हाच जबाबदार होता. प्रकरण 1 येथे समाप्त. पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.